नमस्कार मंडळी, आज आपण चिवडा बनवणार आहोत. हा चिवडा पोह्यांचा नाहीये तर ब्रेडचा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ब्रेडच्या कडा कापून त्याचे तुकडे करून घेतले आहेत. अर्धा लिंबू, कढीपत्ता, मिरची आणि बारीक चिरलेला कांदा. कढईत एक मोठा चमचा तेल गरम करून घेऊया. त्यामध्ये चिमटभर हिंग घालूया. पाव चमचा मोहरी आणि जिरे फोडणीला देऊया. आवडीप्रमाणे मिरची घालून परतवून घेऊया. कढीपत्ता फोडणीला देऊया. फोडणी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा घालून परतवून घेऊया. कांदा नरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर आणि धणे जिरे पावडर घालून मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून एक वाफ काढून घेऊया. यामध्ये आता ब्रेडचे तुकडे घालून छान असं परतवून घेऊया. वरून चिमूटभर साखर घालून मिक्स करून घेऊया आणि एक वाफ काढून घेऊया. ही सगळी प्रोसिजर आपल्याला मीडियम फ्लेमवर करायची आहे. गॅस हाय ठेवायचा नाहीये. वाह, आपला चिवडा तयार झालेला आहे. वरून लिंबाचा रस घालूया आणि कोथिंबीर घालून चांगला मिक्स करून घेऊया. अशा नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.